हॅलो एव्हरीवन, माझं नाव प्रांजू. आपल्या यूट्यूब चॅनल ड्रीमर प्रांजूज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो हा यूट्यूबवरती माझा First Vlog आहे. यामध्ये मी माझा परिचय करून देते तुम्हाला. माझं नाव प्रांजू, माझं क्वालिफिकेशन पी जी झालेलं आहे. माझे लग्न झालेलं आहे, पण काही कारणांमुळे मी आईवडिलांकडेच राहते नागपूरला. माफ करा, मी तुम्हाला माझा चेहरा नाही दाखवू शकत. घरची परवानगी नसल्यामुळे मी तुम्हाला चेहरा नाही दाखवू शकत आहे. मला थोडं नर्वस वाटत होते की इथे मी चेहराच नाही दाखवत आहे तर कोणी काय माझे व्हिडिओ बघणार आहे, माझे ब्लॉग बघणार. पण मला वाटते चेहराच फक्त सर्व काही असतं का? काही भावना पण असतात हो, त्या पण कनेक्ट करून जात असतात. तर त्याच मला तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवायचे आहे. तर प्लीज मला साथ द्या. खूप काही अशा गोष्टी आहेत ज्या मला तुम्हापर्यंत पोहोचवायच्या आहेत. तुमच्याच हातात सर्व काही आहे. मला साथ द्या, सपोर्ट करा. राजाला रंक आणि रंकाला राजा बनवणंही तुमच्याच हातात आहे. तर प्लीज प्लीज मला साथ द्या. मी परिपूर्ण प्रयत्न करणार तुमचं मन जिंकण्याचं. माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला daily vlogging, lifestyle, unboxing videos बघायला मिळणार आहे. चला तर मी आता तुम्हाला माझं छोटंसं घर दाखवते.
हे आमच्या घरचं तुळशी वृंदावन आहे, जे मला वाटतं की घराची स्टार्टिंग ही तुळशी वृंदावनपासूनच करायला पाहिजे, कारण घराला घर पण हे तुळशी वृंदावनापासूनच येत असते. आणि हे आमचं छोटंसं घर आहे. या हे घर आमचं नाही आहे, म्हणजेच भाड्याने राहतो आम्ही इथे. तर हे छोटंसं आमचं घर आहे. आणि आज व्हिडिओ बनवायचा मुख्य उद्देश हाच होता की मार्गशीर्ष महिन्याची गुरुवार महालक्ष्मीचे जे व्रत करत असते मी, तर ते मला तुम्हा सर्वांना दाखवायचे होते. सदैव महालक्ष्मीची कृपा सर्वांवर असावी. हा दिवस छान होता, त्यामुळे मी हा दिवस निवडला होता. म्हणूनच अशीच आता मला साथ द्या, सपोर्ट करा आणि आज तुमचा आशीर्वाद असू द्या. तर भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये. तर त्यासाठी मला तुमची प्रतिक्रिया सांगा. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून, लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्राईब करून मला तुमची प्रतिक्रिया सांगा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.